क्षेत्र खरेदी घेताना गफलत कशी होते? नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. मित्रांनो, जेव्हा आपण एखादी मिळकत खरेदी घेत असतो त्यावेळी त्या मिळकतीच्या उतार्यावर एकपेक्षा जास्त लोकांची नावे असतात आणि बऱ्याच वेळा ते सर्व लोक हे खरेदीदार असतात. उदाहरणार्थ, त्या उतार्यावर 3 लोकांची नावे आहेत आणि त्यांच्या नावापुढं क्षेत्र लिहिलेलं असतं आणि त्या क्षेत्राच्या पुढे पोटखराब लिहिलेलं असतं आणि सातबाराच्या उतार्यावर डाव्या बाजूला एकूण क्षेत्र लिहिलेलं असतं. ज्यावेळी आपण त्या तिघापैकी एकाची मिळकत खरेदी खत करून घेत असतो त्यावेळी आपण त्या व्यक्तीच्या नावाच्या पुढं लिहिलेलं क्षेत्र पाहतो, एकूण क्षेत्र पाहतो आणि आपण व्यवहार ठरवतो. त्याप्रमाणे रक्कम ठरवली जाते आणि मिळकतीचं खरेदी खतसुद्धा नोंदवण्यात येतं. परंतु जेव्हा आपण तलाठी यांच्याकडे नावनोंदणी करण्यासाठी देतो त्यावेळी आपल्या असं लक्षात येतं की आपण त्या व्यक्तीच्या समोर नमूद केलेलं क्षेत्र जे आहे ते खरेदी खतामध्ये लिहिलेलं आहे, परंतु त्याच्या पुढं जे पोटखराब क्षेत्र होतं, उदाहरणार्थ 2 गुंठे 4 गुंठे पोटखराब क्षेत्र असतं, ते आपण खरेदी खतामध्ये लिहिलंच नाही, ते क्षेत्र आपण खरेदी घेतलंच नाही. त्यामुळे त्या क्षेत्राला जे आहे ते आपली नोंद खरेदी खताप्रमाणे लागू शकत नाही. त्यामुळे जेव्हा आपण कोणत्याही मिळकतीची खरेदी घ्याल त्यावेळी ज्यांच्याकडून खरेदी खत घेणार आहात त्या व्यक्तीचं एकूण क्षेत्र किती आहे, पोटखराब किती आहे हे पाहून आपण खरेदी खत घ्यावं. आपण जेव्हा एखाद्या व्यक्तीचा संपूर्ण हिश्श्याचं खरेदी खत घेणार असू तर त्या व्यक्तीचं संपूर्ण क्षेत्र किती आहे, पोटखराब किती आहे याची खात्री करून एकूण क्षेत्र खरेदी खतामध्ये लिहावं. जर आपण उदाहरणार्थ 40 आर क्षेत्र त्या व्यक्तीच्या नावाच्या पुढे नोंदवलेलं असेल व पुढे पोटखराब 5 आर असं लिहिलेलं असेल आणि आपण जर त्या व्यक्तीच्या समोर नोंदवलेलं 40 आर क्षेत्र खरेदी घेतलं तर आपल्याला तेवढ्या 40 आर क्षेत्राचीच मालकी व कब्जा मिळेल आणि जे उर्वरित 5 आर क्षेत्र आहे ते त्या व्यक्तीच्या नावे जसेच्या तसे उतार्यावर राहील आणि त्या व्यक्तीचा संपूर्ण हिस्सा आपण घेतला असं होणार नाही. आणि त्या 5 आर क्षेत्रासाठी नंतर परत वादविवाद होऊ शकतात, जास्तीची रक्कम मागितली जाऊ शकते आणि त्या 5 आरमुळं आपल्याला रस्त्याच्या अनुषंगानं, मिळकत वहिवाटीच्या अनुषंगानं बऱ्याचशा अडचणी येतात. त्यामुळे जेव्हा कधी आपण एखादी मिळकत खरेदी घ्याल त्यावेळी त्या व्यक्तीचं एकूण क्षेत्र किती आहे याची खात्री करा. त्या एकूण क्षेत्रामध्ये वहिवाटीचं क्षेत्र आणि पोटखराब क्षेत्र किती आहे हे दोन्ही पहा आणि त्या दोन्हीची बेरीज करून ते जे एकूण क्षेत्र आहे त्या एकूण क्षेत्राची आपण खरेदी करा. म्हणजे त्या व्यक्तीचा संपूर्ण हिस्सा जो आहे तो आपल्याला खरेदी घेतला असं होईल, आपल्याला त्या संपूर्ण क्षेत्राची मालकी व कब्जा मिळेल. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखाद्या उतार्यावर 3च्या 3 व्यक्ती खरेदीदार असतील तर जेव्हा आपण मिळकत खरेदी करू तेव्हा आपण त्या इतर दोन लोकांची सुद्धा जे उतार्यावर नावं आहेत त्यांचेसुद्धा खरेदी खताचे दस्त काढून पाहणे हे खूप गरजेचे आहे. कारण बऱ्याच वेळा असं होतं की जे मूळ मालक असतात त्यांच्याकडून जर दिशा टाकण्यामध्ये चूक झाली तर एकच क्षेत्र दोन व्यक्तींना खरेदी दिले असे होऊ शकते आणि अगोदर त्यांनी खरेदी घेतलेले असल्यामुळे आपल्याला त्या विशिष्ट बाजूची मालकी व कब्जे वहिवाट मिळत नाही, आपलं खरेदी खत हे बेकायदेशीर ठरतं. त्यामुळे उतार्यावर एकापेक्षा जास्त लोक असतील आणि विशेषतः ते सर्व खरेदीदार असतील तर त्या इतर खरेदीदारांचंही दस्त काढून पहा, त्यांनी त्या गटातील नेमक्या कोणत्या बाजूची मिळकत खरेदी घेतलेली आहे पहा आणि आपण ज्यांच्याकडून खरेदी खत घेत आहात त्यांची जी मिळकत आहे त्याचं लोकेशन बरोबर आहे का पहा, त्याच्या चतुर्सीमा बरोबर आहेत का पहा आणि त्यांच्या हिश्श्याला विक्री करून राहिलेली मिळकत जी आहे ती राहिलेली आहे का याचीसुद्धा खात्री करा आणि तसे असेल तरच खरेदी खत करा. जर आपल्याला आपण ज्यांच्याकडून खरेदी घेणार आहात तर ते लोकेशन अगोदरच दुसऱ्याला दिलेलं असेल, ती दिशा अगोदरच दुसऱ्याला दिलेली असेल तर सध्या उतार्यावर नाव असलं तरी ती दिशा त्या मालकाला मिळणार नाही आणि ती त्याने आपल्याला खरेदी दिली तरी आपल्यालासुद्धा मिळणार नाही. त्यामुळे इतरांचीसुद्धा खरेदी खतं आपण काढून पहा आणि पोट खराब आणि वहिवाटीची जमीन या दोन्हीचं एकूण क्षेत्र खरेदी खतामध्ये लिहा, म्हणजे ज्यांनी आपल्याला खरेदी दिलं यांचं कोणतंही क्षेत्र त्या ठिकाणी शिल्लक राहणार नाही. माहिती आवडल्यास माहितीला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण जर फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा, बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा आणि जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं बटन येत असेल तर त्याला जरूर क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण हाईप बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलो जरूर करा.